स्मार्ट शेतीसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर याविषयी डॉक्टर प्रियंका खोले यांची राहुल आत्राम यांनी घेतलेली मुलाखत आता आम्ही प्रसारित करत आहोत.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना राहुल आत्रामचा नमस्कार. शेतकरी बांधवांनो, आता 21वं शतक म्हणजे तांत्रिक युगाचं शतक. नवीन नवीन तंत्रज्ञान, माहिती आणि ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करत असताना आज शेती करणं किती महत्त्वाचं झालं आहे हे देखील आपल्यासाठी आणि आपल्या दृष्टिकोनातून नवीन नवीन ग्लोबल चेंज हे लक्षात येत आहे. मग या ग्लोबल वर्ल्डमध्ये जे चेंज होत आहे, पूर्ण विश्वामध्ये जे चेंजेस होत आहे, बदल होत आहे, त्या अनुषंगाने आता शेती करण्याची वेळ आलेली आहे किंवा ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण सगळ्याकडे बघतोय की तांत्रिकदृष्ट्या अभ्यास करत असताना आज आपण सगळीकडे प्रोपोगंडा बघतोय की AI, AI, AI म्हणजे AI म्हणजे नेमकं काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे हे AI नेमकं असते काय? AIच्या माध्यमातून शेती करणं योग्य आहे का? किंवा आपण असं बघतोय की आज मोठे मोठे कॉम्प्युटर झालेले आहे, लॅपटॉप झालेले आहे, मोबाईल झालेला आहे, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून AI सदृश व्यक्ती आपल्या प्रश्नाची उत्तरं देतो, AI सदृश व्यक्ती आपल्याशी बोलतो. म्हणजे आपल्या सकाळच्या उठण्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंतचा जो दैनंदिन कालावधी आहे किंवा काळ आहे तो AIच्या माध्यमातून कुठेतरी आपल्यासोबत तो गुंतल्या गेलेला आहे किंवा ती सुरुवात झालेली आहे. तांत्रिक गोष्टी आपल्या आयुष्यातून वेगळं नाही तर आपल्या आयुष्यातला अविभाज्य घटक आणि अंग झालेला आहे. एक वेळाचा आपण बाहेर जाताना पैसे घेऊन जाणं विसरतो, पण मोबाईल घेऊन जाणं विसरत नाही. हा त्यातला महत्त्वाचा आणि उत्कृष्ट उदाहरण आहे असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा स्मार्ट शेतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत असताना शेतीमध्ये त्याचा कसा वापर करता येईल, शेतीसाठी ही उपयुक्त आहे की नाही, या सर्व गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी किंवा या गोष्टींचा अभ्यासपूर्ण माहिती देण्यासाठी या विषयाला अनुसरून या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी आपण आज डॉक्टर प्रियंका राजकुमार खोले मॅडम यांना इथे आमंत्रित केलेलं आहे. विषय विशेषज्ञ म्हणून मॅडम सगळे कृषी केंद्राला कार्यरत आहेत आणि जवळपास आज 4-5 वर्षापासून आपण तिथे कार्यरत आहात. तर प्रियंका मॅडम, सर्वात प्रथम आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार सर.
प्रियंका मॅडम, मी जसं म्हटलं की सध्या तांत्रिक युग आहे.
बरोबर.
सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपतपर्यंत आपण टॅबलेट, कम्प्युटर, मोबाईल बघतो आणि AIचा जो प्रोपोगंडा चालू आहे खूप मोठ्या प्रमाणात की वैज्ञानिकदृष्ट्या ती प्रत्येक गोष्टी AIच्या माध्यमातून फार्म होत आहे. एक व्यक्ती AI म्हणून बोलतो, आपला फोन उचलण्याची गरज नाही किंवा आपल्याला काही सांगायची गरज नाही, इथून बोललं की तो माणूस तो काम करतो. असे हे तांत्रिक युग आहे आणि या तंत्रविज्ञानाच्या गोष्टीमुळे बऱ्याचशा गोष्टी बदलत आहे. जीवनमान बदललं, शेती करण्याची पद्धत बदलली, आपलं काम करण्याची पद्धत बदलली, म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये बदल होते. तर मला एक सांगा, स्मार्ट शेतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर खरंच योग्य आहे का नाही, काय वाटते आपल्याला?
बरोबर. प्रथम मी सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार करते. पहिलं स्मार्ट शेती काय आहे हे थोडंसं शेतकऱ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे. स्मार्ट शेतीची जर पाहिलं आपण तर याच्यामध्ये काय आहे की आधुनिक तंत्रज्ञान असेल, नाविन्यपूर्ण यंत्रे असतील, सेन्सर्स असतील, ड्रोन तंत्रज्ञान असेल, रोबोट असेल, म्हणजे अशा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केली जाणारी शेती ज्याच्यापासनं उत्पादन वाढणार, उत्पादन खर्च कमी होणार, मजुराचा अभाव जो आहे तोही कुठेतरी कमी होणार, वेळ वाचतो.
वेळ वाचेल.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी हा, म्हणजे आपण त्याला स्मार्ट शेती म्हणतो.
याच्यात अंतर्भूत आहे.
आणि सध्या जर पाहिलं आपण जी पारंपरिक पद्धतीची शेती आहे, तर याच्यामध्ये आपण जे मुख्य आहेत काही तंत्रज्ञान वापरतो, पण त्याच्यामध्ये ॲक्युरसी म्हणजे अचूकता किती आहे हे माहीत नसतं. म्हणजे जी शेती करतो ती आपण अनुभवावरून करतो. आणि ही स्मार्ट शेती म्हणजे काय, जी डेटाच्या आधारित केली जाणारी शेती अचूक शेती आहे. आणि ही सध्या मला असं वाटतं की करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना ते जाणून घेणं पहिलं गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे एकंदरीत स्मार्ट शेती करण्यासाठी एखादी पारंपरिक दृष्टिकोनातून पहिले जशी शेती होत होती, पण आता काय होतंय की आपण त्या गोष्टीचा अभ्यास पूर्ण आणि जे मागं आपण चुका केल्या, ते चुका परत होऊ नये आणि शेतीच्या माध्यमातून चांगलं उत्पादन घेता यावं यासाठी सर्व अभ्यासपूर्ण शेती करण्याची पद्धत म्हणजे एक वैज्ञानिक पद्धत आहे किंवा AI पद्धत आहे असं एकंदरीत जनरल आपण
म्हणू शकतो आपण. म्हणजे शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय, जी की मनुष्याप्रमाणे विचार करते, मनुष्याप्रमाणे तो डेटाचं विश्लेषण करते आणि निर्णय घेते, अशी प्रणाली त्याला आपण AI प्रणाली म्हणू शकतो किंवा AI तंत्रज्ञान म्हणू शकतो, की जे स्वतः विचार करते, स्वतः निर्णय घेते आणि ते अवलंब करते.
बरं मॅडम, पारंपरिक शेती आणि स्मार्ट शेतीमधील फरक काय असं वाटते आपल्याला?
जसं मी आत्ता सांगितलं तुम्हाला, एक एक्झाम्पल देते. आपण पारंपरिक शेतीमध्ये जर पाहिलं तर आपण सध्या सिंचनामध्ये ड्रीप इरिगेशन वापरतो, ड्रीप पद्धत वापरतो. आणि जर AI मध्ये जर तुम्ही स्मार्ट शेती जर म्हणला तर ती पूर्ण AI आधारित आहे. त्याच्यामध्ये जर सिंचन प्रणाली जर पाहिली तर ती फुल्ली ऑटोमॅटिक आहे. कसं आपण जर पाहू, सध्या पारंपरिक पद्धतीमध्ये आपण काय करतो, पिकाला पाण्याची गरज आहे म्हणून आपण मोटर सुरू करतो, 1 तास 1.5 तास अंदाजे पाणी दिलं जातं किंवा ओलावा थोडासा चेक करून आपण पाणी देतो. पण जी स्मार्ट शेती आहे त्याच्यामध्ये पिकांना खरंच त्याची गरज आहे त्या पिकाची वाढ बघितली जाते, जमिनीचा प्रकार पाहिला जातो, पिकाला त्याची आवश्यकता आहे का, हवामानाचा अभ्यास केला जातो की या पुढील 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये पाऊस आहे का, ते सगळा अभ्यास करून ती प्रणाली तुम्हाला सांगते की तुम्ही एवढं पाणी जमिनीला द्या, इतक्या वेळ मोटर चालवा.
काय,
म्हणजे याचं काय, एकतर तुम्हाला जेवढं पाहिजे अचूक पाणी दिलं जातं, दुसरी गोष्ट पाण्याचा अपव्यय जो आहे तो टाळला जातो, तिसरी गोष्ट विजेची बचत होते तुम्हाला, आणि चौथी गोष्ट म्हणजे हे ऑटोमेशन आहे, ऑटोमॅटिक म्हणजे मोबाईल थ्रू ही तुम्ही ही सिस्टम ऑपरेट करू शकता. म्हणजे याच्यामध्ये काय, तुम्हाला माणसांची जी इन्व्हॉल्वमेंट आहे ती कुठं कमी करू शकतो, तो वेळ तुम्ही दुसरीकडे कुठे युटिलाइज करू शकता. म्हणजे हे फरक तुम्हाला मी एका एक्झाम्पल थ्रू तुम्हाला सांगते. तसेच अजून दुसरा एक एक्झाम्पल देणं झालं तर सोयाबीन आहे फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ सोयाबीन. तर सोयाबीनमध्ये सपोज एखादा कीड आलेला आहे, बरोबर, शेतकऱ्यांना ते कधी माहित होतं की जेव्हा तो कीड पूर्ण शेतावर होते तेव्हा शेतकरी फवारणी करतो. पण जर स्मार्ट शेती आहे, AI तंत्रज्ञान जर तिथं उपलब्ध असेल, तर तिथं काय आहे, म्हणजे तुमचे सिम्पटम्स म्हणजे लक्षणं दिसतात, ते लक्षणावरूनच तुम्हाला तो AI सांगतो, म्हणजे त्या सिस्टम प्रणालीमधनं येतं की हे लक्षणं दिसतायत, तुम्ही ह्या या प्रिकॉशन्स काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला फवारणीची आवश्यकता पडणार नाही आणि तो कीड जे आहे ते नियंत्रित होऊ शकते.
पिकाचं नुकसान
नुकसान वाचतो. एक तर खर्च जो काही केमिकलवर असेल किंवा स्प्रेयरवर खर्च करणे तो वाचला जातो. म्हणजे हा फरक आपल्याला दिसून येतो.
एकंदरीत मॅडम, आपण असं बघतो की आपली भारतीय संस्कृतीमध्ये पारंपरिक शेती करण्याची पद्धत होती, नैसर्गिक शेती करण्याची पद्धत होती. त्याच्यानंतर हळूहळू मग आता आपण आपल्या पशुधनाचा वापर करू लागलो, है ना? मग ते खुरवडणं, रखडणं सगळं आलं त्याच्यामध्ये, बरोबर? महिला पुरुष सगळ्यांनी टोबणं करण्यापासून तर माती उकरण्यापासून तर सगळे काम केले, बरोबर? मग हळूहळू आता जसं तांत्रिक युग आला, मग आपण आता ट्रॅक्टरकडे वळलो, इतरही गोष्टींचा वापर करू लागलो, आहे का नाही? तर या तांत्रिक युगामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये कसे काम करता येईल आणखी, या संदर्भात काय बोलणार?
आता याच्यामध्ये जर पाहिलं आपण, पण शेतकरी AI ला फक्त सध्या थोडं तर जाणत आहे, पण पुढचं जर भविष्य जर बघितलं आपण, हे पूर्ण AI तंत्रज्ञान आधारित असणार. तुम्ही जर पाहिलं असेल, आता ट्रॅक्टर ही स्वयंचलित आहे, तिथं ड्रायव्हरचीही गरज नाही. जस्ट तुम्हाला जे शेत आहे मॅप थ्रू, मोबाईल थ्रू तुम्हाला ते दाखवायचं आहे, म्हणजे मार्क करायचं आहे, तिथे तो ट्रॅक्टर ऑटोमॅटिक जाणार, जमिनीचा प्रकार बघणार, किती खोलीवर तुम्हाला ते करणं गरजेचं आहे. म्हणजे सपोज जमीन कडक असेल तर नांगरणी किती खोलीपर्यंत करावं हेही तो स्वतः डिसाईड करणार. म्हणजे एवढ्यापर्यंत तुमचं AI drone तंत्रज्ञान आहे. आता ड्रोन तंत्रज्ञान हे एक
सर्रास मोठ्या प्रमाणात शेतामध्ये ड्रोनचा वापर होतोय.
हो का? कारण सगळ्या गोष्टी.
फवारणीपासून सगळ्या गोष्टी,
म्हणजे याच्यामध्ये काय, हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना हळूहळू अवलंब करावं लागेल. कारण काय आहे, हे बदलतं वातावरण आहे, बरोबर? मनुष्याचा जो लेबर आपण म्हणतो ते मिळत नाहीये कामाला, मनुष्यबळ, बरोबर, ते नाहीये.
मनुष्यबळ पर्याप्त
त्याच्यानंतर असं जमीन आणि पाण्याचं जे संवर्धन आहे तेही कुठं तरी करणं गरजेचं आहे, तर तेही AI तंत्रज्ञानाच्या मार्फत केलं जात आहे, बरोबर? आणि पारंपरिक शेतीमध्ये असं आहे की आपण ढोबळमानानं करतोय. एक एक्झाम्पल द्यायचं झालं की जमिनीमध्ये आपल्याला NPK टाकायचं आहे, एक पीक घ्यायचं आहे, टाकायचं आहे, तर शेतकरी काय करतात, रँडमली टाकलं जातं ते, म्हणजे ढोबळमानाने पसरवलं जातं. पण AIचा जर आधार घेतला तर तुम्ही त्याच्यामध्ये काही सेन्सर्स असतात जे की खरंच तुमच्या जमिनीला NPK ची गरज पहिलं हे चेक केलं जातं.
आहे की नाही
असेल तर कोणत्या क्रॉपसाठी किती आहे त्याप्रमाणे ते तुम्हाला सांगितलं जातं. ते मेसेज थ्रू, मोबाईल थ्रू सांगितलं जातं, संगणक प्रणालीमार्फत सांगितलं जातं. पण असं आहे, पण ही सिस्टम जी आहे ती शेतकऱ्यांनी अवलंबणं गरजेचं आहे. तर
एकंदरीत मॅडम, आपण 21व्या शतकाचा अभ्यास करत असताना वैज्ञानिक तांत्रिक युग आहे, सर्व गोष्टी बदलत आहे, वेळ बदलत आहे, काळ बदलत आहे, शेती करण्याची पद्धत बदलत आहे, व्यक्तीचं आयुष्यमान बदलत आहे, सगळ्या गोष्टी बदलत आहे. तर शेतीसाठी AIची आवश्यकता का निर्माण झाली असं वाटत असेल?
जसं आपण पाहिलं, आपण जरी म्हणलो की 80% लोक ही शेती करतात, पण आपण जर पाहिलं तरी लेबरचा अभाव आहे, लेबर मिळत नाही. म्हणजे काय, लोकांची मानसिकता ही एक आहे की काम करण्याची वृत्ती असेल ती थोडी कुठेतरी कमी होत चालली आहे.
तर तीही या आपण AIची गरज आहे, म्हणजे AI तिथं आपण वापरू करू शकतो, म्हणजे ही गरज आहे.
शकतो, त्याचा उपयोग करू शकतो.
दुसरी गोष्ट, जमिनी आणि पाण्याचं संवर्धन, जे मी तुम्हाला सांगितलं की जिथे आपण सपोज आता ड्रीप वापरलंय, पण तुम्ही AIचा वापर केला तर नक्कीच तुमचं पाण्याची बचत आहे, जेणेकरून तुम्ही अजून जास्त शेती पाण्याखाली आणू शकता आणि जास्त उत्पन्न घेऊ शकता, म्हणजे तिथेही ती गरज आहे. त्यानंतर आहे खत आणि खत व्यवस्थापन. पण जसं मी सांगितलं की या तंत्रज्ञानामध्ये काही सेन्सर्स वापरले जातात, जे की जमिनीमधील NPK असेल, म्हणजे न्यूट्रिएंट मोजले जातात, जमिनीमध्ये ओलावा मोजला जातो, तर या बेसिसवरच तुम्हाला इनपुट्स दिले जातात, म्हणजे त्या तंत्रज्ञानात म्हणजे सगळ्यांची सेव्हिंग होते, उत्पन्न वाढण्यात मदत होते.
म्हणजे एकंदरीत वेळेचं नियोजन, पैशाचा उपयोग कमी होणं, विजेचं, पाण्याचं, हे सर्व गोष्टींचा उपयोग कमी करण्यासाठी.
आणि अजून एक गोष्ट जर सांगायची झाली तर वातावरणातील बदल तुम्ही पाहिलं असेल, आता सोयाबीनची मागे जी पेरणी झाली खरीपमध्ये, तर त्यामध्ये काही पाण्याचा खंड होता, पाऊस नव्हता, त्यावेळेस शेतकऱ्यांची पिके आली नाही, पण काढणीच्या वेळेस पाऊस आला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. म्हणजे हे जे होत आहे, तर याला जर शेतकऱ्यांना पूर्वीच जर माहीत असेल की पावसाचा खंड होणार आहे, आपल्याला पाणी जपून वापरायचं आहे किंवा काही उपलब्धता करायची आहे, तर हा शेतकऱ्यांना वेळ भेटतो आणि ते करू शकतात. म्हणजे तोही एक हवामानातील बदलही, सगळ्याच गोष्टी,
पर्यावरण वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे एकंदरीत येणाऱ्या संकटाचं पूर्वनियोजन करण्यासाठी आपल्याला AI मदत करू शकतो, उत्कृष्ट दृष्ट्या मदत आपण असं बघतो मॅडम की बरेच वेळा असं ग्रामीण भागामध्ये होतं, आपण आताही म्हणतो की 90% लोक आजही ग्रामीण भागामध्ये शेती करते.
करतो, करू शकतो. बरोबर
बरोबर. आणि AI शेतकऱ्यांसाठी, कारण टेक्नॉलॉजी खूप फास्ट आहे, चेंज होत आहे, बदल होत आहे, तर ही जी AI स्वीकारण्याची शेतकऱ्यांची तयारी असेल आणि असेल तर अडचणी खूप आहे, कारण ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीच्या गोष्टी पाहिजे शेती करण्यासाठी त्या ग्रामीण भागामध्ये उपलब्ध नाही आहे आणि ती यंत्रणा इथून तिथपर्यंत लोकांपर्यंत नेणं आणि त्यांना ते पुरवणं ही सोपी गोष्ट नाही, याला काही काळ आणि वेळ पण लागेल.
बरोबर.
पण शेतकऱ्यांना ती स्वीकारण्यासाठी खूप अडचणी पण आहे. ती अडचणी कोणत्या येऊ शकतात?
प्रथम तर मी हे सांगेल की एक एक्झाम्पल देऊनच सांगते मी. आपण लोक जे आहोत पहिला साधा फोन वापरत होतो, सिंपल छोटे फोन, पण आता आपण अँड्रॉइड वापरतो, शेतकरीही वापरतात, म्हणजे काय काळानुसार त्यांना बदलावं लागलं. बरोबर. त्याचप्रमाणे शेतीमध्येही यांत्रिकीकरण असेल किंवा हे स्मार्ट तंत्रज्ञान जे मी सांगते ते अवलंब करण्याची गरज येते. आता सध्या तुम्ही पाहत असाल ड्रोन तंत्रज्ञान शेतकरी इझिली वापरतात, कारण की ती गरज पडली आहे त्यांना, त्यामुळे हे अवलंब करणं गरजेचं आहे, ते हळूहळू होत आहे. दुसरी गोष्ट जी आहे अडचणी, अडचणी AI तंत्रज्ञान अवलंब करण्यासाठी भरपूर आहेत आपण म्हणू शकतो, पण कुठेतरी गव्हर्नमेंटही त्याला आता सपोर्ट करताना दिसत आहे. तर अडचण जर म्हणली आपण तर पहिलं आहे की AI तंत्रज्ञानामध्ये असे भरपूर घटक असतात, म्हणजे काही उपकरणे असतात जसं सेन्सर्स आहेत तुमच्या जमिनीचे ओलावा, तापमान चेक करण्यासाठी, हवामानातील काही जे पॅरामीटर्स आहे, आर्द्रता आहे, तापमान आहे, विंड, हवेची गती आहे, हवेची स्पीड आहे, हे चेक करण्यासाठी म्हणजे हे उपकरणं गरजेचं आहे. तर याला खर्च लागतो.
बरोबर.
तर हा प्रथमतः हा एक अडथळा असू शकतो शेतकऱ्यांना AI तंत्रज्ञान अवलंब करण्यासाठी, की याला थोडी आर्थिक उपलब्धता किंवा आर्थिक गरज गरजेची आहे.
एकंदरीत मॅडम, असं बघतोय की आज शासन, प्रशासन, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजनांचा फायदा करून येत आहे, बरोबर?
हो.
मग तुम्हाला मग ते वेगवेगळे जे सरकारच्या योजना आहे, त्या योजनांचा कुठेतरी फायदा आज शेतकरी घेतोय, बरोबर ना?
हो.
आणि तुम्ही जसा उल्लेख केला की परिस्थिती, वेळ ह्या माणसाला खूप गोष्टी शिकवतात.
बरोबर.
आणि ते गोष्ट आपण वापरायला पाहिजे याची गरज निर्माण झाली असल्यामुळे आपण ते करतोय. तुम्ही उत्कृष्ट उदाहरण दिलं की आपण आज पहिले बटनवाले मोबाईल वापरायचो, अँड्रॉइड वापरतो.
पण आता अँड्रॉइड
आता त्याच्या पुढे गेलेलो आहे की आपण आता घड्याळामध्ये मोबाईल आले आहे, सगळ्या गोष्टी तांत्रिक आहे, बदल होत आहे.
<laughs>
एकंदरीत पारंपरिक नैसर्गिक शेती जी पूर्वीची परिस्थिती होती, पण आता परिस्थिती बदललेली आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर आपला शेतीच्या माध्यमातून चांगलं उत्पादन घ्यायचं असेल किंवा शेतीच्या माध्यमातून आपला, आपल्या गावाच्या, शेताचा आणि देशाचा विकास करायचा असेल, तर तांत्रिकदृष्ट्या अभ्यास करण्याची गरज निर्माण झालेली आहे, ती वेळ आलेली आहे. एकंदरीत स्मार्ट शेतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या माध्यमातून, AIच्या माध्यमातून अनेक गोष्टी पुढे येऊन आपल्याला भेटेल, पण पैशाचं, वेळेचं, विजेचं, पाण्याचं ह्या सर्व गोष्टींची बचत आपल्याला करायची असेल तर कुठेतरी ह्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेलच.
मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की AI तंत्रज्ञान आधारित ऊस शेती जी कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथे आपलं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट्स आहेत, जिथे आपण पारंपरिक पद्धतीचा ऊस आणि AI आधारित ऊस हे प्लॉट्स आपण बनवलेले आहेत शेतकऱ्यांना स्पेसिफिकली दाखवण्यासाठी की स्मार्ट सिंचन प्रणाली काय आहे, AI कसं काम करतं. तिथं वेदर स्टेशन आहे, GI GPSच्या मार्फत जे काही मॅपिंग आहे त्याचा डेटा घेणं आहे. म्हणजे ह्या सगळे डेमॉन्स्ट्रेशन्स आपल्या कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथे आहेत. शेतकऱ्यांना जर इच्छा असेल पाहण्याची तर नक्कीच ते कृषी विज्ञान केंद्रामध्येही व्हिजिट करू शकतात.
नक्कीच. म्हणजे प्रत्यक्ष अनुभव जर आपण असं बघतो की मानवी प्रवृत्ती अशी आहे की जोपर्यंत आपल्या डोळ्यानं बघत नाही, कानाने ऐकत नाही आणि स्वतः अनुभव घेत नाही, तोपर्यंत आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. तेव्हा सर्व शेतकरी बांधवांना ही विनंती राहील मॅडमच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून की आपण सगरोळीला जावं आणि प्रत्यक्ष या गोष्टीचा अनुभव घ्यावा. एकंदरीत मॅडम, AI पद्धतीने जर आपण शेतीकडे वळलो आणि सर्व गोष्टी एकंदरीत शेतकऱ्यांना शिकणं सोपं नाही राहणार, हळूहळू शिकावं लागेल, त्याचं प्रशिक्षण द्यावं लागेल, आहे का नाही? सर्व गोष्टी अंतर्भूत आहे याच्यामध्ये. त्यांचे क्लासेस घ्यावे लागेल, त्यांना प्रशिक्षण द्यावं लागेल, सर्व नियोजनबद्ध पद्धतीने करावं लागेल.
बरोबर सर, हे आहे. पण त्याच्या अजून एक दुसरी बाजूही मी सांगते की असे काही ॲप आहेत जे गव्हर्नमेंटनं लॉन्च केलेले आहेत, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं, की त्या ॲपचा वापर करूनही शेतकरी स्वतःच्या शेतीमध्ये थोडेफार बदल चांगल्या ह्याच्यासाठी करू शकतात. एक एक्झाम्पल देते, महाविस्तार AI app म्हणून एक आहे.
शेतकऱ्यांसाठी, जे प्रत्येक माहिती त्याच्यावर दिलेली. फॉर एक एक्झाम्पल देते, सपोज तुमच्या शेतामध्ये एखाद्या पिकावर कीड आलेली आहे, त्याचा फोटो काढून तुम्ही जर त्या ॲपमध्ये अपलोड केला तर नक्कीच ती कीड कोणती आहे, त्याला कोणते औषध फवारणे गरजेचे आहे, सगळी माहिती तिथे दिलेली.
किती प्रमाणात द्यायचे, काय
इन शॉर्ट म्हणजे आपण AI तसाही वापरू शकतो. एक AI म्हणजे काय, जसं मोबाईल आपण ॲप जसे वापरतो त्याच पद्धतीने आहे. तुम्ही जे विचारता त्याचे उत्तरं ते देतात. तुमचं पीक आहे, कोणत्या वेळी पेरणी करायला हवी, कधी काढणी करणार आहेत, कशा पद्धतीनं पेरणी करणार, ही सगळी माहिती त्या ॲपवर दिलेली आणि ती AI operated app आहे.
बरं, शेतीच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर AIच्या माध्यमातून शेतीचं फ्युचर पुढं काय राहील असं वाटते? एक विशेषज्ञ म्हणून, एक आपण या क्षेत्रातले आहात डॉक्टर म्हणून, तर काय वाटतं, काय बोलणार आहे?
नक्की सर, आता जर आपण पाहिलं लोकसंख्या वाढते आहे, हवामानातील बदल आहेत, शेतकऱ्यांना स्मार्ट शेतीसाठी जावंच लागेल, पर्याय नाहीये दुसरा.
लागेलच, पर्याय नाही.
जसं आपल्याला एक कोणते सगळे पर्याय बंद होतात आणि आपण जो एक पर्याय आहे उरलेला तो आपण घेतो, त्याच पद्धतीने हे आहे. कारण की बाकीचे सर्व दरवाजे हळूहळू बंद होणार आहेत. आपण जर पारंपरिक पद्धतीनं शेती करणार असो, रासायनिक पद्धतीनंच करणार असो, तर एक लिमिटपर्यंत तुम्ही ती करू शकता. त्यानंतर उत्पादन तुमचं कमी होणार आहे, खर्च वाढणार आहे, कुठेतरी तुम्हाला एक आपण म्हणू शकतो की एक स्टेप थांबावं लागेल आणि स्मार्ट शेतीकडे, AI तंत्रज्ञानाकडे वळावंच लागेल.
म्हणजे एक पाऊल पुढे घ्यावंच लागेल.
हो. आणि AI हे आहे फक्त शेतीमध्येच नाही, आपण पशुमध्येही पाहू शकतो, पशुपालनामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये आहे, सिंचनामध्ये आहे, पेरणीमध्ये, म्हणजे मॉडेल्स असतात.
म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये,
AI तंत्रज्ञान म्हणजे काय, त्याचे मॉडेल्स बनवलेले असतात. पेरणीसाठी मॉडेल आहेत, काढणीसाठी मॉडेल आहेत. एक एक्झाम्पल जर दिलं, मी फळबागेचं एक उदाहरण देते, तर त्याच्यात काढणीचा एक असतो की फ्रूट जेव्हा पिकतं तेव्हा काढलं जातं, तर तेही AIच्या माध्यमातून जो पिकलेलं फ्रूट आहे तेच काढणार, वजनच्या बेसिसवर काढू शकतो, कलरच्या बेसिसवर काढू शकतो. म्हणजे AI आपण तिथेही वापरू शकतो. पशुपालनामध्ये जर झालं तर ते मॉनिटरिंग टाईप एक मॉनिटर हे असतं, सेन्सर बेसिस असतं की जे तुमच्या जनावराला ताप आली आहे का, त्याची हालचाल व्यवस्थित आहे का, हे पूर्ण मॉनिटर केलं जातं आणि ते मेसेज तुम्हाला पाठवले जातात ज्यांच्याकडे ते ॲप असेल त्यांना. तर त्या आधारितही ते पूर्ण मॅनेजमेंट करू शकतात.
एकंदरीत मॅडम असे म्हणता येईल की AIचा वापर करणं म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणं शेतीसाठी अमर्याद वापर करता येते. फक्त त्याचा वापर करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली जावी, कशा पद्धतीने त्याचा वापर करणं गरजेचं आहे, कसा करावा, यासाठी अभ्यासयुक्त व्यक्तींकडून मार्गदर्शन करून घेतलं तर नक्कीच याचा उपयोग चांगल्या आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून आपण शेतीसाठी करू शकतो. नक्कीच. दुसरी महत्वाची गोष्ट मॅडम, AIमुळे शाश्वत शेती करणं शक्य आहे असं आपण आता चर्चेवरून सिद्ध झालेलं आहे.
बरोबर.
पण माझा एक सर्वसाधारण शेतकरी म्हणून किंवा माझे जे भगिनी बंधू काम करतात शेतीमध्ये त्यांच्या दृष्टिकोनातून एक प्रश्न आणखी एक विचारतो आपल्याला की एक व्यक्ती म्हणून मशीन आणि व्यक्तींमध्ये नेहमी हा पॉझिटिव्ह थिंकिंग राहिलेला आहे की माणूस मशीन पण मनुष्य बनवतो, बरोबर ना? आणि मनुष्याच्या कमांडिंगनुसार मशीन काम करते, अशा दोन्ही गोष्टी आहे, बरोबर आहे. आणि तंत्राच्या दृष्टिकोनातून तांत्रिक बिघाड होणं पण शक्य आहे, बरोबर आहे. पण या सर्व गोष्टींचा विचार करत असताना काही गोष्टी आपल्याला नजरेआड पण कराव्या लागेल. पण चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट शेती करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून जर AIचा आपण अभ्यास केला तर नक्कीच AI येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी उपयुक्त, फायदेशीर राहील, हे आज आपण आपल्या चर्चेतून सिद्ध करू शकतो.
हो सर, नक्कीच, नक्कीच.
बरोबर? पण येणाऱ्या याच्यामध्ये काही त्रुटी पण असेल किंवा राहील पण, पण या त्रुटी आपण दूर करू शकतो.
हा, हळूहळू, म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे, जसं मी जस्ट एक मोबाईलचं एक्झाम्पलही दिलं, हळूहळू मोबाईलमध्ये तुम्हाला बदल घडून आले, ते एकदाच आले नाही. म्हणजे तुमच्या गरजा ओळखले, तुमचे प्रॉब्लेम्स पाहिले, त्याच्यानंतर ते अपडेट झालेलं. तंत्रज्ञानही तसंच असतं. इनोव्हेशन जे म्हणतो आपण, जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याच्यामध्ये काय लॅक्युनात आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला समजतात आणि त्याच्यानंतर ते अपडेट होतात. जसं गाड्यांचंही बघता तुम्ही, अपडेट होत राहतात, तसंही तंत्रज्ञान हे अपडेट काळानुसार होणारच.
आणि त्यासाठी मानवीनं देखील आपली बुद्धिमत्ताचं अपडेट करणं आवश्यक आहे, अभ्यासामध्ये अपडेट होणं आवश्यक आहे आणि केलेल्या शेतीमध्ये काम करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये अपडेट होणं गरजेचं आहे. म्हणजे 21वे शतक हे तांत्रिक शतक आहे. या शतकामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल, आपल्या शेतीला जर टिकवायचं असेल, आपली स्वतःची जी प्रवृत्ती आहे ती जपायची असेल आणि मानवी जीवन जगण्यासाठी विज्ञान तर आवश्यक आहे, पण आपण जे म्हणतो की जुनं ते सोनं, हे खरी गोष्ट आहे, पण जुन्यांचा अनुभव आणि नवीनांची साथ, म्हणजे तांत्रिक आणि या सर्व गोष्टींचा जर मिळून मिसळून आपण केला उपयोग, तर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून, AIच्या माध्यमातून शेती योग्य पद्धतीने करता येईल असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे वेळ, काळ, परिस्थिती कशी असली AI साथ देऊ शकते.
तरी
एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण अभ्यासपूर्ण शेती केली तर नक्कीच शेतीमध्ये योग्य उत्पादन घेता येईल असं म्हणायला हरकत नाही. आणि आज स्मार्ट शेतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा वापर करणे महत्त्वाचे झालेले आहे. ती वेळ, तो काळ आलेला आहे. तेव्हा सर्व शेतकरी बंधू भगिनींना आपल्या माध्यमातून या संदर्भात अभ्यासपूर्ण शेती करण्याची गरज आहे. तेव्हा योग्य व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली, तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली जर आपण ही शेती AIच्या माध्यमातून केली तर नक्की त्याचा फायदा आहे आणि ही काळाची गरज आहे. तेव्हा जाता जाता माझ्या सर्व शेतकरी बांधव भगिनींना आपण काय सांगणार?
मला एकच संदेश द्यावा असा वाटतो शेतकऱ्यांना की जसं आपण काळानुसार दुसऱ्या गोष्टींमध्ये बदलत आहोत, त्याचप्रमाणे शेतीमध्येही आपण अपग्रेड होणं गरजेचं आहे. काळानुसार नवीन नवीन तंत्रज्ञान जे उपयुक्त आहे, तुम्हाला अवेलेबल होऊ शकतं, असं वापरणं गरजेचं आहे. तरच तुमचं उत्पन्न आणि उत्पादन वाढेल आणि खर्च कमी होईल. खर्च कमी झाला, नक्कीच तुमचं इन्कम वाढणार आहे.
सो तुम्ही संदेश फक्त हा आहे की तुम्ही थोडंसं आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळावं आणि त्याचा उपयोग करून घ्यावा.
आणि येणारा काळ हा नेहमीच आपल्यामध्ये येणाऱ्या स्पर्धेचा काळ आहे. या स्पर्धेमध्ये जर टिकायचं तर वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या आयुष्यामध्येच नव्हे तर प्रत्येक गोष्टीमध्ये अवलंबन काळाची गरज निर्माण झाली आहे.
टिकायचं असेल
तेव्हा एकंदरीत या चर्चेच्या माध्यमातून, या संवादाच्या माध्यमातून डॉक्टर प्रियंका खोले मॅडमनी आपल्याशी खूप छान संवाद साधला. पण या सर्व गोष्टींसाठी फक्त माझं नाही, त्यांचं नाही, तर आपल्या सर्वांचा एकजुटीने प्रयत्न होणं हे गरजेचं आहे. तेव्हा मराठीमध्ये एक सुंदर म्हण आहे की एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. तेव्हा जर आपण सर्वांनी एकमेकांना साथ सहकार्याने हे गोष्ट केली तर नक्कीच भारत देशाचा, गावाचा, कुटुंबाचा आणि आपल्या सर्वांचा उन्नतीकडे वाटचाल प्रभावीपणे राहील ही सदिच्छा. तेव्हा डॉक्टर प्रियंका मॅडम, आपण इथे आलात, खूप छान विषयाच्या अनुषंगाने आपली चर्चा झाली. याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच होईल अशी अपेक्षा करतो. आमचे संवाद साधला त्यासाठी खूप खूप आभार, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.
आत्ताच आपण डॉक्टर प्रियंका खोले यांची राहुल आत्राम यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. विषय होता स्मार्ट शेतीसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर.